अरे विजय, मुलाचे प्रीस्कूलला ॲडमिशन घ्यायचे होते, परंतु कुठे घेऊ समजत नाही.
अरे मित्रा, तू आपल्या औदुंबर बस स्टॉप, नवीन सिडको परिसरातील उपक्रमशील नावाजलेली शाळा The Growing Tree Play and Pre स्कूलमध्ये प्रवेश घे, कारण येथे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षणासोबत मूल्य शिक्षण दिले जाते. तसेच प्रत्यक्ष अनुभव व प्रात्यक्षिकद्वारे व्यावहारिक शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी नेहमी प्रयत्न केले जातात. येथे प्रवेश मर्यादित आहेत, म्हणून लवकरच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा ॲड्रेसवर व्हिजिट करा.
ब्लू बँड स्पोर्टस् आयएनआरसी 2024 रॅली ऑफ महाराष्ट्र स्पर्धेमध्ये आपल्या अनुभवाच्या जोरावर बंगळुरूच्या अर्का मोटार स्पोर्ट्स मानांकित कर्ण कदोर आणि मुसा शेरीफ जोडीनं ओव्हरऑल चॅम्पियनशिपची किताब पटकावला आहे. आयएनआरसीच्या इतर गटामध्ये फाबिद अहेमर, अर्णव प्रताप सिंग, जिप्सी गटामध्ये संजय अग्रवाल तर क्लासिक गटामध्ये शेख हुसेन पाशा यांनी जेतेपद पटकावलं आहे. उत्सुकतेच्या महिला गटामध्ये जेएनआरसीच्या निकिता टकले, शिवानी परमार या जोडीनं आपलं वर्चस्व राखत अजिंक्यपद पटकावलं. ब्ल्यू बँड स्पोर्ट्स आयएनआरसी 2024च्या रॅली ऑफ महाराष्ट्रचा अखेरचा दिवसही चांगलाच गाजला. निळमाती, हिवरेपाडा या भागातही काही गाड्यांना तांत्रिक अडचणी आल्यानं 9.5 किलोमीटरची रॅली अर्धवट सोडून द्यावी लागली. आजही डोंगर टेकड्यांवर झाडावर बसून रॅली पाहण्याचा आनंद या भागातील गावकऱ्यांनी घेतला. टाळ्या शिट्ट्या वाजवून व्ही फॉर व्हिक्टरी करत त्यांनी कार चालकांचा उत्साह वाढवला. वेध न्यूजसाठी अनिल गुंजाळ, Nashik.